पशुपालक मित्रांनो नमस्कार. म्हैस पालनामध्ये माझा मिल्किंग मशीनवरती चाललेला गोठा आणि सध्याची परिस्थिती आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. पशुपालक मित्रांनो, ह्या दुग्ध व्यवसायामध्ये ज्यावेळेला म्हैशीचा सेटअप आम्ही मिल्किंग मशीनचा चालू केला त्यावेळेला काही दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला होता. आता सध्याची परिस्थिती जर बघितली तर मला खूप फोन येतात की हे मशीन सक्सेस आहे का, म्हशी लावून घेतात का, शेवटचं दूध त्याच्यामध्ये काय कासेमध्ये राहतं का, म्हशी उडी मारते का, त्याचबरोबर किती मिनिटामध्ये त्याचं जनावराचं दूध निघतं, म्हणजे असे खूप काही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा पडलेला प्रश्न असा आहे की याची किंमत किती आहे. त्यानंतर असं विचारलं जातं, इतरांच्या मशीनच्या तुलनेत हे बघितलं तर एवढं महाग का वाटतं, म्हणजे असे खूप काही प्रश्न आहेत आणि ते ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घ्यायचं आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मशीनचा जो सेटअप आम्ही उभा केलेला आहे आणि तो मिल्किंग मशीनवरती कसा सक्सेस केलेला आहे हा स्टार्ट टू एंडपर्यंत आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. मशीन कसं स्टार्ट करायचं, मशीन कसं बंद करायचं, ओव्हरलोड आल्यानंतर ट्रिप होतं त्यानंतर काय करायचं, लो व्होल्टेजला ट्रिप झालं तर ते कसं चालू करायचं, त्याचबरोबर त्या मशीनमध्ये काय काय अशा नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहेत तेही आपण जाणून घ्यायचं आहे. त्याचबरोबर दूध लावतेवेळी म्हैस हलते का, लावताना क्लस्टर कशा पद्धतीनं लावायचं, किती मिनिटामध्ये दूध निघतं, तर हे पण आपण त्याच्यामध्ये आज पाहायचं आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया मोटर आणि व्हॅक्यूम पंपाची माहिती. सगळ्यात अगोदर आता इथं ह्या प्लगमध्ये पिन घातलेली आहे, चालू केलं. यानंतर आता काय करायचं आहे, ही मोटर आपल्याला स्टार्ट करायची आहे. आता ही मोटर स्टार्ट झाली, हे बटन आहे बंद करायचं आहे. त्याचबरोबर ह्या मोटरीची किंवा ह्या मशीनची खासियत अशी आहे, ह्या कंपनीनं जरी समजा इलेक्ट्रिसिटीचा उच्च दाब आला तरी इथं ॲटो रिले बसवलेला आहे. तो काय करतो, ओव्हरलोड आला की ट्रिप करतो. त्यानंतर एक 4-5 मिनिटानंतर इथं एक पॉईंट दिलेला आहे, इथं आपण काय करायचं, 2 ते 3 वेळा प्रेस करायचं आहे आणि पुन्हा मोटर चालू करायची आहे. म्हणजे मोटर जळणे, कंडेन्सर जळणे किंवा रनिंगचा कंडेन्सर उडणे हे प्रकार ह्यात काहीच होत नाहीत. त्याचबरोबर लाईट गेली किंवा लाईट जाऊन आली तर इथं येऊनच चालू करावं लागतं. इथं मोटर जळण्याचा धोका अजिबात नाही. इतर मोटरीमध्ये किंवा इतर मशीनमध्ये अशी सिस्टम नाही आहे. लाईट गेली तरी बंद होणार, लाईट आली तर मालक इथं यायच्या अगोदरच चालू होणार. मग याच्यामध्ये मोटर जळेल का नाही त्याची गॅरंटी नाही आणि कंडेन्सर राहणार का जाणार त्याचीही गॅरंटी नाही. म्हणजे समजून घ्यायचं, इथं या कंपनीनं मालकाचं, कारण दूध काढणं हे 12 महिन्याचं काम आहे, 24 तासाचं हे काम आहे. का हे काढावंच लागतं, त्यामुळं अशी अडचण झाली तर पशुपालकाचा घोटाळा होईल, त्याला त्रास होईल, यासाठी कंपनीनं ही खबरदारी घेतलेली आहे. ह्या मोटरीमध्ये जे वाइंडिंग केलेलं आहे हे प्रॉपर कॉपरचं केलेलं आहे, जेणेकरून वीज कमी लागते. इतर मशीनच्या तुलनेत ह्यामध्ये वापरणारं जे मटेरियल आहे किंवा ज्या कॉइल्स आहेत ह्या कॉपरच्या वापरल्यामुळं वर्षाला 8 ते 10 हजार रुपये लाईटचं बिल येणं कमी होतं. ह्या मोटरीला लागूनच हा व्हॅक्यूम हेड आहे, हा व्हॅक्यूम पंप आहे, इथून हवा तयार होते. याच्यामध्ये जे मटेरियल वापरलेलं आहे हे SSचं वापरलेलं आहे. फक्त पशुपालकांनी काळजी एवढी घ्यायचं आहे, हा पंप इझी राहायला पाहिजे. इथं व्हॅक्यूम प्रॉपर जेवढा मशीनना आणि गायींना लागतो त्या पद्धतीचा इथं तयार व्हावा लागतो. यासाठी काय करायचं आहे, इथं काय केलं त्यांनी, इथं एक कप दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ऑइल टाकायचं आहे. जे कंपनी ऑइल देते ते ऑइल त्याच्यामध्ये टाकलं तर व्यवस्थित त्याला सप्लाय होतो आणि त्याच्यामुळे काय होतं, प्रॉपर व्हॅक्यूम तयार होतो. हा आहे व्हॅक्यूम टँक. आता याच्यामध्ये हवा तयार होते आणि ही हवा पाठीमागच्या पाईपद्वारे आपल्याला जनावरांच्या तिथंपर्यंत आम्ही ती पाईपलाईन करतो, तिथून ते खेचतं. यासाठी इथं हे जे मटेरियल वापरलेलं आहे हे गॅल्वनायझिंग आहे, म्हणजे हे गंजणारही नाही आणि सडणार पण नाही. कारण इतर जर बघितलं ते पाईप PVC पाईपचे असतात किंवा पत्र्याचे असतात, इथं सारखा सारखा मेंटेनन्स येतो. ह्याला 10-10 वर्ष 15-15 वर्ष याला काही होत नाही, कारण काय, तशी त्याची काळजी ह्या कंपनीनं घेतलेलं आहे, म्हणून याची थोडीशी कॉस्ट जास्त आहे. पशुपालक मित्रांनो, आणखीन एक या कंपनीनं अशी काळजी घेतलेली आहे, ज्यावेळेला मिल्किंग गाईचं आणि म्हशीचं चालू असतं किंवा धुणे चालू असतं तर त्यावेळेला काही कारणामुळं न कळत शेतकऱ्याच्या हातून काय होतं, ओव्हरफुल होतं, म्हणजे कॅन भरलेला असतो आणि तो काय होतो, त्या कॅनमधून त्या व्हॅक्यूम पाईपमधून ते ह्या टँकपर्यंत ते दूध आलं जातं किंवा पाणी येतं. त्यानंतर इथं आल्यानंतर तो पंपात दूध जायच्या अगोदर त्या ठिकाणी त्यांनी काय केलं आहे, एक बॉल ठेवलेला आहे आणि त्या व्हॅक्यूम टँकला जिथून व्हॅक्यूम तयार होतो त्याच्यावरती तो बॉल काय करतो, जाऊन चिपकतो, म्हणजे त्यात आत दूध जाणं पाणी जाणं हे थांबवलेलं आहे. म्हणजे इतके बारकावे या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत. आणि साठलेलं दूध किंवा पाणी बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी पॉईंट ठेवलेला आहे काळा. हा पॉईंट जर काढला तर सगळं दूध आणि पाणी निघून जातं. म्हणजे इतकी शेतकऱ्याची काळजी घेतलेली आहे, कारण त्याचं दूध काढते वेळी जर अशा मशीनला प्रॉब्लेम आला तर त्याला कुठली अडचण वाटू नये, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेला मिल्किंग मशीन चालू होतं त्यावेळेला त्याच्यामध्ये व्हॅक्यूम तयार होतो. तो व्हॅक्यूम तयार होण्यासाठी ही 50 mmची 6 kg ही पाईप आम्ही ह्याच्यामध्ये फिटिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हा व्हॅक्यूम रेग्युलेटर आहे आणि हा व्हॅक्यूम गेज आहे, ज्याच्यामध्ये जी हवा मोजली जाते ती अगोदर KPAमध्ये मोजायची. गाईसाठी 44 KPA आणि म्हशीसाठी 46 ते 48 KPA अशा पद्धतीनं सांगितलं जातं. पण आता हे mmHg म्हणजे मिलीमीटर मर्क्युरी ह्या विषयामध्ये मापली जाते. यासाठी आपल्याला 340 हवा आपल्याला कशासाठी पाहिजे? गाईसाठी पाहिजे. आणि 360 mmHg ही पाहिजे मिलीमीटर मर्क्युरी हे आपल्याला म्हशीसाठी. म्हणजे गाईपेक्षा म्हशीला थोडंसं जास्त व्हॅक्यूम लागतो. हा याच्यामध्ये आपण नमूद केलेला आहे किंवा हे मीटरमध्ये आपल्याला कळतं. जादाही व्हॅक्यूम चालत नाही आणि कमी व्हॅक्यूम चालत नाही. इतकी बारकावे किंवा इतका बारकावा ह्या मशीनमध्ये बघितलेला आहे आणि हा कंपनीने पुरेपूर असं दूध काढण्यासाठी दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला मिल्किंग मशीन चालू होतं त्यानंतर जे व्हॅक्यूमची प्रोसेस चालू होते या पाईपमध्ये तो व्हॅक्यूम मेंटेन राहतो. आता हा आहे मेटल व्हॅक्यूम टॅप. हा तसं बघायला गेलं तर मेटलचा आहे, ह्याच्यामध्ये याला मेंटेनन्स काहीच नाही. ह्यो किती वर्ष, 10-10 20-20 वर्ष हा म्हणजे आपण वापरू शकतो. ह्याच्यामध्ये पाईप घालायची आणि म्हशीला आपल्याला सगळ्या क्लस्टरपर्यंत ह्याचा व्हॅक्यूम आपला सोडला जातो. आता मिल्किंग मशीनच्या सेटअपमध्ये ज्यावेळेला आपल्या म्हशी मुक्त गोट्यातून आत जातात त्यावेळेला त्या अशा पद्धतीनं शॉवर सिस्टममध्ये त्या क्लीन होऊन त्या आत जातात आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पशुखाद्य टाकून आपल्याला मिल्किंग चालू करायचं आहे. म्हणजे मिल्किंग मशीनच्याद्वारे त्याचं दूध काढायचं आहे. ते आपण आता सेटअप पाहूया. आता सध्या हे जे मिल्किंग मशीन आहे खास म्हशीचे दूध काढणारं, हे आता सेटअप याचा सगळा तयार आहे. आता मी या ठिकाणी मशीन स्टार्ट करत आहे, बटन चालू केलेलं आहे, या ठिकाणी मशीन चालू करतो. आता आपल्याला म्हशीसाठी जो व्हॅक्यूम लागतो तो आता 360 mmHg म्हणजे ते आता तशा पद्धतीचा तयार झालेला आहे आणि एक्स्ट्रा होणारी हवा यातून सुटून गेलेली आहे. आता आपल्याला मशीन चालू करायचं आहे. वॉलला लावलेला आहे, वॉल चालू केलेला आहे आणि आता हे डुवॅक सिस्टम आहे. आता हे मसाज मोडवरती आहे. आता हे मसाज करत आहे आणि दूध प्रति मिनिट एका मिनिटाला 200 मिली या फ्लोनं जर दूध ओढायला चालू केलं त्यावेळेला ह्यो आपल्याला मसाज मोल्डवरनं मिल्किंग मोल्डवरती जातो. अशा पद्धतीनं हे क्लस्टर आपल्याला लावायचं आहे.
आता हे तुम्ही बघितलं, मी कपडेसुद्धा त्या म्हणजे हे जी कामातली घातली नाहीत, कारण शूटिंग करायचं आहे म्हणून अशा पद्धतीने केलं, तरी पण मशीननं काही शंका अजिबात घेतलेली नाही. आता इथं बघा, हा दूध यायला चालू झालेला आहे आणि आता हा डुवॅक सिस्टममध्ये जे काय मसाज मोडवरनं आता चालू झालं बघा. आता म्हणजेच काय, मिनिटाला 200 मिली या स्पीडनं जर दूध खेचायला चालू झालं तर मसाज मोडवरनं हे मिल्किंग मोडवरती येतं. ही खासियत आहे ह्या मशीनची. तर प्रत्येकाला असं वाटतं की हे मशीन महाग आहे महाग आहे, तर प्रत्येक पशुपालकांना समजून घ्या हे मशीन का महाग आहे, तर अशा टेक्नॉलॉजी ह्या डी लेवल कंपनीनं या ठिकाणी दिलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं हे जे क्लस्टर आहेत, हे वासराच्या डोक्याचं जे वजन आहे 2 किलो 700 ग्रॅमच्या दरम्यान ह्याचं वजन आहे ह्या क्लस्टरचं, तरच ते तुमच्या म्हशीचं दूध निघलं जातं. अन्य म्हशींचा पहिला क्लस्टर तपासा. ह्या म्हशीचं दूध जर बाहेर काढायचं असेल तर 2 किलो 700 ग्रॅमच्या दरम्यान ह्या क्लस्टरचं वजन पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं काय, हे घड्याळ लावून तुम्हाला सांगायचं झालं तर 6 ते 7 मिनिटाच्या आत संपूर्ण दूध निघतं. शिल्लक किती राहतं, राहिलं तर 50 भर मिली राहिलं तर राहतं, आम्ही ते बच्च्याला सोडून देतो जे लहान वासराला. आणि हे मशीन तुम्ही आधीमध्ये कधीही लावू शकता. म्हणजे काय, समजा ती 4 महिन्याची गाभण आहे, असं काय नाही की डिलिव्हरी झाल्यावरच ती लावायला पाहिजे. आधीमध्ये सुद्धा फक्त 1-2 दिवस तक्रार होईल, अजिबात घाबरायचं नाही. आणि माझं असं मत आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये मजूर मिळणं अवघड आहे, आपल्याला मिल्किंग मशीनचा वापर करायला पाहिजे. पशुपालक मित्रांनो, हा पल्सेटर आहे. याचे जे ठोके आहेत हे थोडक्यात बोलायला झालं तर हे एक मशीनचं हृदय आहे आणि याचे ठोके एका मिनिटाला 60 ठोके पडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, हे जे सिस्टम आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. ह्याचा फक्त थोडासा ह्याला ऑइल सोडायला लागतं दर 8 दिवसाला, त्यामुळे ते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतं. जसं वासरू आपल्या आईला पितं त्याच पद्धतीनं त्या प्रेशरनं किंवा एखादा कामगार दूध काढतो त्या स्टेपनं पल्सेटर आपला काम करतो. काढायच्या वेळेला खालचं एक स्विच आहे, ते काळं बटन आहे, हे फक्त खालच्या बाजूला ओढायचं, आपोआप ते व्हॅक्यूम यायचा बंद होतो आणि हे निघून जातं. आणि ह्याच्यामध्ये राहिलेलं पाईपचं दूध हे थोडंसं 2 वेळा प्रेस केल्यानंतर पूर्ण पाईप ही रिकामी होते. अशा पद्धतीनं एका बाजूला 17 ते 18 म्हशी, पलीकडच्या बाजूला 17 ते 18 म्हशी, जवळजवळ 35 ते 38 म्हशींचं दूध हे आम्ही ह्या मिल्किंग मशीननं काढतो. याच्यामुळं काय होतं, नवीन नवीन दूध व्यवसायामध्ये येणारे जे तरुण आहेत त्यांच्या मनातली भीती ही कायमची निघून जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या गोट्यामध्ये जो भैया काम करतो त्याचंही कष्ट कमी होईल, तो जास्तीत जास्त गोट्यामध्ये जास्तीत जास्त वर्ष तो राहू शकेल. सगळ्यात महत्त्वाचं काय, मनुष्यबळाचा या ठिकाणी वापर कमी करून या ठिकाणी तंत्रज्ञानाचा किंवा मशिनरीचा अवलंब करून ह्या दूध व्यवसायाला नवीन नवीन उद्योजकांनी सुरुवात करावी. सगळ्यात महत्त्वाचं, जे महाराष्ट्रामध्ये दूध व्यवसाय सुरू करणार आहेत त्यांनी पहिला प्रशिक्षण घ्यावं आणि हे प्रॉपर याची माहिती घ्यावी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमी युनिटनं सुरुवात करावं. मुक्त गोठा, मिल्किंग मशीन, कुट्टी मशीन, सायलेज ह्या नवीन नवीन तंत्रज्ञानामध्ये त्यानं काम केलं तर निश्चितपणाने हा दूध व्यवसाय कंटाळवाणा वाटणार नाही. आणि सगळ्यात अवघड जी वाटते की जे 12 महिने आपल्याला तिथं सुट्टी नसते, असा व्यवसाय म्हटलं की दूध काढणे. तर ह्या दूध काढण्यापासून जर आपल्याला थोडंसं आधार पाहिजे असेल तर मिल्किंग मशीनशिवाय पर्याय नाही. ज्यांना ज्यांना हा दुग्ध व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी डी लेवल कंपनीचंच मशीन तुम्ही या ठिकाणी वापर करायचा आहे. कारण काय, कंपनी फार जुनी आहे, खूप चांगलं तंत्रज्ञानानं या ठिकाणी असे काही सिस्टम त्याच्यामध्ये आहेत, काही फॅसिलिटी त्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, ज्याची वेळच्या वेळी सर्व्हिस त्या ठिकाणी दिली जाते, अशाच कंपनीचं मशीन म्हणजे डी लेवल कंपनीचं मशीन तुम्ही घ्यावं असे माझी विनंती आहे.